शांते ते गहू म्हटलं विकायला घेऊन जाऊ का मार्केटमध्ये?
अरे काय विचारू राहिले तुम्ही, मालक तुम्ही आहे, तुम्हाला न्यायचे असेल तर न्या म्हणलं ते गहू विकाले मार्केटमध्ये, नाहीतर राहू द्या म्हणलं अजून एक वर्ष भरून, जशी सोयाबीन भरून ठेवली होती तशी.
अहो शांते मी मालक आहे तर तू माईवाली मालकीन आहे ना, म्हणून तुला विचारायला लागेल ना मले. हा सांग ना मग आता गहू घेऊन जाऊ का? ते वीस पोते आहे ते.
अहो बापा आता मला कायले विचारता, जा ना घेऊन जा ना. हा दोन चार पोते ठेवून द्या म्हणलं आपल्यासाठी खाले, ते बाकीचे म्हणलं पंधरा सोळा पोते घेऊन जा विकाले, कायले ठेवता म्हणलं घरी भरून.
ठीक आहे शांते, चार पोते गहू आपल्यासाठी ठेवून देतो म्हणलं खाले, वर्षभर पुरते म्हणलं आपल्याला चार पोते गहू, न सोळा पोते गहू म्हणलं विकायला घेऊन जातो मार्केटमध्ये.
तसं करा मग, मग कोणाच्या गाडीमध्ये नेता म्हणलं ते सोळा पोते गहू?
हो पहिलं देवलाल भाऊच्या घरी जातो न सरपंच साहेबाच्या घरी जातो, हा तेले विचारतो का चालतं का म्हणून गहू घेऊन त्या मार्केटमध्ये. हा ते जर येईन तर मग एकच गाडी करतो आम्ही टेम्पो, त्याच्यात टाकून देतो ना मग चालले जातो म्हणलं घेऊन.
ठीक आहे तसं करा म्हणलं, तिघा मिळून होऊन जाते म्हणलं एक टेम्पो करणं स्पेशल. जा ना मग लवकर, टाइम नका करू.
हो चाललो हा न स्वयंपाक पाणी करून ठेवतो म्हणलं, लवकर येतो जेवण खाण करतो न गहू घेऊन जातो म्हणलं मार्केटमध्ये, स्वयंपाक करतो लवकर.
हो करून ठेवतो ना स्वयंपाक, भात वरण तर शिजूनच गेलाय, आता वांग्याची भाजी ठेवली आहे म्हणलं गॅसवर, जा लवकर, तेव्हा म्हणलं पोळ्या टाकतो, जा लवकर या.
ठीक आहे ठीक आहे जातो म्हणलं.
कुठं चालला म्हणलं शांताराम काका एवढ्या घाई घाई ना?
अबे ले काय जबरे हा ते गहू न्यायचा आहे मला मार्केटमध्ये विकाले, म्हणून ते सरपंच साहेबाले आणि देवलाल भाऊले विचारायला चाललो आहे मी, ग- गहू घेऊन चालता का म्हणून मार्केटले.
अगा शांताराम काका सरपंच साहेबानं ना देवलाल भाऊ ना ते म्हणलं ट्रॅक्टर मध्ये नेले म्हणलं गहू विकाले मार्केटमध्ये, ते नऊ वाजताच निघाले ना तू कुठं चालला म्हणलं त्याच्या घराकडे?
काय गोष्ट करतो, सरपंच साहेबानं ना देवलाल भाऊनं ट्रॅक्टरमध्ये गहू भरून विकाले नेले म्हणलं मार्केटमध्ये. माय बी मला तर एक शब्दही नाही विचारलं ते ना क चालतं का म्हणून गहू विकाले.
हा मी कसा गोष्ट करतो का शांताराम काका, का त्याचा का मालक आहे का तू? हा ते कवाही नेऊ शकते म्हणलं त्याचे गहू, हा तुला न्यायचे असेल तू ने म्हणलं स्पेशल करून.
पहिले काय जबरे आहे, मी तर गहू नेनच बे गाडी स्पेशल करून, पण देवलाल भाऊनं सरपंच साहेबानं मला सांगायला तर पाहिजे होतं बे क शांताराम भाऊ गहू चालतं का भाऊ घेऊन विकाले, माय मला एक शब्दही नाही सांगितलं.
आता ते गव्हाचे पोते नेले तर नेले, तूही भर म्हणलं एका गाडीमध्ये गव्हाचे पोते तूही घेऊन चाल म्हणलं मार्केटमध्ये विकाले.
अबे पण ले काय जबरे आहे, मायापाशी मला सोळाच पोते गहू आहे, त्या सोळा पोत्या गहूसाठी एक गाडी स्पेशल करायला लागते ना आता मला, ऑटोमध्ये जाते का तेवढे मोठे गव्हाचे पोते?
शांताराम काका मोठे पाटलापाशी दोन ट्रॅक्टर आहे ना, एक मोठा ट्रॅक्टर एक लहान ट्रॅक्टर. मोठ्या ट्रॅक्टर मध्ये ते ना नेले म्हणलं सरपंच साहेबांना देवलाल काका गहू, आपल्यापाशी लहान ट्रॅक्टर आहे ना त्याच्यामध्ये भरून घेऊ म्हणलं तू यावाले सोळा पोते गहू जाते ना.
अरे हो म्हणलं जबऱ्या, लहान ट्रॅक्टर आहे म्हणलं मोठे पाटलापाशी, त्या ट्रॅक्टरमध्येच टाकू म्हणलं गहू, हो जमते ना. अरे बरं झालं म्हणलं मोठे पाटील तुम्ही येऊन गेले इकडं. अं, आपला म्हणलं ट्रॅक्टर आहे ना लहानवाला खाली, अं, मला पाहिजे होता म्हणलं ते सोळा पोती गहू आहे ते मार्केटमध्ये न्यायचे म्हणलं विकाले, तर भेटन का म्हणलं ट्रॅक्टर?
अरे काऊन का शांताराम भाऊ ते सरपंच साहेब ना देवलाल भाऊ न ते मगानी ट्रॅक्टर नेला मायापासून तो मोठावाला त्याच्या त्याने गहू नेले आणि तू काऊन नाही नेले म्हणलं त्याच्या ट्रॅक्टर मध्ये तू कोण मागं राहिला? आता तुम्हाला काय सांगू म्हणलं मोठे पाटील, माय मी त्या देवलाल भाऊनं सरपंच साहेबानं मला एक शब्दही नाही विचारलं का शांताराम भाऊ बा गहू घेतं का म्हणून विकाले. हा मला विचारलंच नाही, पण गेले बा मार्केटमध्ये विकाले गहू. मग आता काय करू मी? मग आता का शांताराम भाऊ ते नेले गहू विकाले ना आता तू? म्हणून तर तुम्हाला म्हणून राहिलो मोठे पाटील, आपला लहान ट्रॅक्टर आहे ना त्याच्या सोळा पोती गहू आहे मायापाशी, ते टाकून देतो आणि घेऊन जातो म्हटलं. तुमचं भाडं सांगून द्या मला किती लागते तर. शांताराम भाऊ काय भाड्या भाड्याची गोष्ट करतो तू, जाऊ दे ना, तू यापासून काही जास्त घ्यायचं राहिलो मी पैसे, जाऊ दे देऊन देतो मला हजार रुपये. ठीक आहे ना मोठे पाटील, मग ट्रॅक्टर घरीच आहे का? शांताराम भाऊ ट्रॅक्टर म्हणलं आता घरीच आहे आपला लहानवाला, पण मोठ्या ट्रॅक्टरवर म्हणलं तो झुमऱ्या गेलाय तर लहान ट्रॅक्टरवर म्हणलं ड्रायव्हर पाहा लागन तुले. हे झबरे आहे ना? हो बे झबऱ्या, जातं का म्हणलं ट्रॅक्टर घेऊन?
हो जातो ना म्हणलं मोठे पाटील, शांताराम काकाचे ते गव्हाचे पोते टाकून देतो म्हणलं ट्रॅक्टर मध्ये न घेऊन जातो.
चाल बरं झबऱ्या, मग ते मोठे पाटलाच्या घरून म्हणलं तू एक काम कर, हा ट्रॅक्टर घेऊन ये हा ना माया त्या घरापाशी आणून घे, तिथंच म्हणलं गव्हाचे पोते ठेवून आहे म्हणलं सोळा पोते, जा आण बरं लवकर ट्रॅक्टर.
ठीक आहे म्हणलं शांताराम काका, तू चाल म्हणलं तुझ्या घरापाशी, आम्ही आणतो म्हणलं ट्रॅक्टर. हा जा तू लवकर, चल रे मारुती ट्रॅक्टर आणू बरं, चल लवकर.
शांते, ए शांते इकडे म्हणलं थोडीशी, यो शांते इकडे.
काहून हो? काय झालं? हा गेले होते तुम्ही देवलाल भाऊच्या घरी? हा काय म्हणे, नेतो म्हणे का गहू विकाले मार्केटमध्ये?
हो शांती, आता तुला काय सांगू, देवलाल भाऊ ना सरपंच साहेबानं पहिल्याच ट्रॅक्टर मध्ये भरले म्हणलं गहू, घेऊन गेले ते मार्केटमध्ये विकाले, मला टाकलं म्हणलं.
अहो काय गोष्ट करता, ते ना दोघांना गहू नेले म्हणलं विकाले मार्केटमध्ये, मग तुम्हाला विचारलं काहून नाही ते ना, तुम्ही नेणार होते ना गहू?
अहो शांती, आता त्याने विचारलं नाही मले तर माईवाली कोणती गलती आहे, त्याची गलती आहे त्याच्यात, एक शब्द विचारायला पाहिजे होतं मले, गहू घेऊन चालतं का म्हणून विकाले.
मग आता कसं करता म्हणलं तुम्ही, हे सोळा पोते गहू विकायला कशी नेता? मग आता बंदीची बंदी गाडी म्हणलं स्पेशल करायला लागेल आपल्याला सोळा पोते गहूसाठी.
अहो शांती, सोडा पोत्यासाठी आपल्याला बंदी गाडी स्पेशल करायची गरज नाही आहे. लाईने पाटलापाशी दोन ट्रॅक्टर होते ना, एक मोठा ट्रॅक्टर म्हणलं ते सरपंच साहेब देवलाल भाऊ गेले म्हणलं घेऊन, एक आपल्यापाशी लहान ट्रॅक्टर आहे ना, लहान ट्रॅक्टर आणून राहिला झबऱ्या, त्याच्यातच म्हणलं ते सोळा पोते गहू टाकून देतो, भाडे कमी होते, हजार रुपये घेतो म्हणे मोठे पाटील.
तर मग तसं करा ना, हजार रुपयात म्हणलं तो लहान ट्रॅक्टर येऊ राहिलाय तर घेऊन जा ना त्याच्यामध्ये ते गव्हाचे पोते टाकून.
म्हणलं शांती, ते सोळा पोते गहू म्हणलं त्या लहान ट्रॅक्टरमध्येच टाकतो मी, तो ट्रॅक्टर गेला म्हणलं आणायला झबऱ्या, तर बस आता आणूच राहिला असन, तर तू एक काम कर, एक कप म्हणलं चहा मान बरं चांगला गरम गरम.
अहो आता चहा प्यायचा वेळ आहे का, ते आता जेवण खाऊनच करून घ्या ना. हा झाला ना स्वयंपाक, भात वरण भाजी पोळी वांग्याची भाजी झाली म्हणलं, हा ते गोड केल्या म्हणलं ते रव्याचं, हा ते खाऊन घ्या ना, जेवणच करून घ्या.
हो शांती, आता जे जेवण फेवण जाऊ दे, हा ते म्हणलं गव्हाचे पोते टाकायचे म्हणलं ट्रॅक्टरमध्ये लवकर, तिकडे म्हणलं लागेल त्या मार्केटमध्ये नाश्ता वास्ता करून घेईन. तू एक काम कर, ते गरम गरम म्हणलं एक कप चहा मांड, नाही ते पोट्ट येऊन जाईल म्हणलं ट्रॅक्टर घेऊन, मांड बरं लवकर.
तर तेवढा मोठा स्वयंपाक वाया जाणार नाही का, जेवण करून घ्या मग जा म्हणलं गहू घेऊन.
अहो शांती, वाया कसं जाईन, मी संध्याकाळी येईन नाही तेच खाईन म्हणलं शिरं सारं. हा तू काही टेन्शन घेऊ नको, हा तू जा बरं लवकर एक कप चहा मांड, ना आता काही दिमाग खाऊ नको, जा लवकर.
ठीक आहे, आणतो म्हणलं तुमच्यासाठी एक कप चहा, थांबा.
हो बेले का झबरा, शांताराम काका म्हणे सोळा पोतेच गहू आहे म्हणे. हे तर म्हणले सोळा पोतेच्या वर दिसू राहिले, वीस पोते आहे नी.
अरे ते आता वीस पोते राव का शंभर पोते राव, तू काही टेन्शन घेऊ नको. ते शांताराम काका पाहते म्हणलं किती टाकायचे आणि किती नाही तर त्या ट्रॅक्टर मध्ये, तू टेन्शन नको घेऊ.
बोलो ना शांताराम काकाले, इथं टाइमपास करतो का म्हणा, बोलो ना लवकर. इथं आपला ट्रॅक्टर येऊनही गेला तर शांताराम काकाचा पता नाही इकडं इकडं गव्हाचे पोते टाकत नाही का म्हणा.
शांताराम काका, ओ शांताराम काका, मग आम्ही का घरातल्या घरातच राहशील का? इथं ट्रॅक्टर आणला ना म्हणलं ते गहू भरासाठी. शांताराम काका
आणलं का बे झबरे एवढ्या लवकर ट्रॅक्टर? माय बी कसाही म्हणलं गरम गरम चहा पिऊ राहिलो होतो, माय बी पिऊ नाही दिला बा, एवढ्या लवकर ट्रॅक्टर घेऊन आला का?
शांताराम काका तूच तर म्हणे का लवकर आण म्हणे ट्रॅक्टर, लवकर न्यायचा आहे म्हणे गहू मार्केटमध्ये विकाले, म्हणून लवकर आणला.
ठीक आहे, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही गव्हाचे पोते टाका मला ट्रॅक्टरमध्ये, मी लवकरात लवकर मला तो अर्धा कप चहा आहे का नाही प्याचा राहिलाय तो पिऊन घेतो, येतो मला लवकर.
आता का चहा प्यायचा वेळ आहे का? इथं साडे अकरा वाजले दुपारचे, न मग आम्ही इथं जेवणाचा वेळ झाला आणि तू चहा पिऊ राहिलाय.
अबे लेका झबऱ्या, स्वयंपाक झालाय माझ्या घरी, पण मला एवढ्या लवकर भूक नाही लागत ना बे. हा एक दीड वाजता जेवण करतो मी, म्हणून आता म्हणलं शांतीले एक कप चहा मांडून दे. हा तिनं चहा मांडला, आता चहा पिऊस राहिलो तेवढ्या तुम्ही आले बे. आता अर्धा कप चहा उरला होता, पिऊन घेतो ना येतो म्हणलं मग.
चहा घे मग पेत बस जो, तू मोठे पाटलाच्या घरी जा, ते डिझेलचे कॅन सांगितले म्हणा, ते डिझेलचे कॅन म्हणलं भुललो आहे मी, लवकर जा डिझेलचे कॅन घेऊन ये, जा लवकर.
अबे काय घेऊन आला मग तू? ट्रॅक्टरच घेऊन आला का का? ते डिझेलची कॅन नाही आणायला पाहिजे होती बाबा. आता मला झाला का म्हणलं त्या मोठे पाटलाच्या घरी ते डिझेलची कॅन आणाले.
डिझेलची कॅन नाही आणली तर ट्रॅक्टर मध्ये म्हणलं डिझेल कसं टाकेन? हा जाता जाता म्हणलं पेट्रोल पंपावर ते डिझेलच्या कॅन मध्ये डिझेल घेऊन घेईन, जा ना लवकर.
ठीक आहे, मी चाललो म्हणलं डिझेलची कॅन आणाले. हा मी येत पर्यंत हे गव्हाचे पोते ट्रॅक्टरमध्ये टाकून दे जा.
ठीक आहे शांताराम काका, तू जा ना लवकर, ते कॅन तर आणून घे, आम्ही टाकतो म्हणलं तू येत पण ते सगळेचे सगळे म्हणलं गव्हाचे पोते ट्रॅक्टर मध्ये. हा जा लवकर, तिकडे काही टाइमपास करत नको बस जो, लवकर येतो.
ठीक आहे, येतो लवकर. मोठे पाटील, मोठे पाटील आहे का घरी? मोठे पाटील. काय झालं का शांताराम भाऊ, ट्रॅक्टर आणला नाही का झबरून? नाही नाही, ट्रॅक्टर आणला म्हणलं झबरून. तर झबऱ्यानं मला ते डिझेलची कॅन आहे म्हणे मोठे पाटलाच्या घरी, ते आणून घे म्हणे. तर कॅन कुठे आहे म्हणलं डिझेलची? पैताळ पोट्यानं म्हणलं झबऱ्यानं ट्रॅक्टर घेऊन गेला, ते डिझेलची कॅन नेली नाही, ते डिझेल कायच्यानं टाकणार आहे म्हणलं तो ट्रॅक्टर मध्ये. मग थांब देतो म्हणलं शांताराम भाऊ कॅन देतो थांब. ते शांताराम भाऊ डिझेलची कॅन घेऊन जा आणि त्या पोट्याला सांगतो असं भुलतो नको म्हणा डिझेलची कॅन कधी. ठीक आहे तर मोठे पाटील आता चालतो म्हणलं, पोट्यानं म्हणलं ट्रॅक्टर भरला असेल गव्हाच्या पोत्यानं, चला चालतो मग. हा हो ठीक आहे जा.
रे आपला ट्रॅक्टर भरला बी, अजून शांताराम काकाचा याचा पताच नाही. हा डिझेलची कॅन भेटली का नाही भेटली म्हणलं शांताराम काकाले.
अबे शांताराम काकाचं लंबच काम आहे, पहिलंच का सांगितलं होतं लवकर ये बा. हा डिझेलची कॅन घेऊन अजून याचा पताच नाही. शांताराम काका एवढा वेळ का? इथं दहा पंधरा मिनिटं पहिलंच म्हणलं ट्रॅक्टर भरून झाला आणि तू यावाला याचा पता नाही. काहून चहा प्यायला बसला होता का मोठे पाटलाच्या घरी?
अबे लेका जबऱ्या मोठे पाटलाच्या घरी कायले चहा पिऊ बी मी आता जाय आले वेळ तर विनस ना.
चाल बरं लवकर, आणली ना डिझेलची कॅन?
आणली ना. हे कायची होय न मोठे पाटील म्हणे याच्यानंतर भुलू नको म्हणे डिझेलची कॅन.
चाल बरं लवकर आता, हा बारा वाजले, चाल लवकर मार्केटला झाले वेळ होते आपल्याला, चाल लवकर.
ते कॅन ते घे बे डिझेलची, मी हातामध्येच ठेवू का इले? घे ना, कुठं ठेवतो?
तुझ्या हातामध्ये आहे ना, मग राहू दे ना तुझ्या हातामध्ये ते कॅन. आता जाता जाता मला पेट्रोल पंपावर थांबा लागेल ना, ते कॅन मध्ये डिझेल टाका लागेल ना, राहू दे ना तेव्हा पण तर.
ठीक आहे चाल लवकर. जबऱ्या तू एक काम कर, या ट्रॅक्टरले एखाद्या झाडाच्या सावलीत लावून दे न मग घेऊन जा म्हणलं इकडं.
शांताराम काका आता आम्ही काही येत नाही, आता या ट्रॅक्टर लावतो म्हणलं एखाद्या झाडाखाली न जातो म्हणलं, आम्हाला जोरची भूक लागली आहे, मस्त जातो एखाद्या हॉटेलमध्ये, मस्त म्हणलं ना जेवण फेवण किंवा नाश्ता वास्ता करतो, लस्सी वस्सी पितो, मग येतो मग घुमघाम करून.
अबे लेका जबऱ्या पहिलं मायावाला गहू तर खपू दे बे, मी चारतो ना तुम्हाला जेवण, गहू खपू दे ना मायावाला पहिलं.
काय बी तू याला गहू कवा खपन, लिल्लाव कवा होईन म्हणलं मार्केटचा, ना आम्ही जेवण कवा करीन. तू याला गहू म्हणलं तीन वाजता खपन तर आम्ही का उपाशी राहू?
बे, एवढा वेळ लागते का मला लिल्ला वाले? चालू आहे ना तिकडून गव्हाची बोली. हा होतेच मला आता एका घंट्यामध्ये, मग चालले जाऊ म्हणलं हॉटेलमध्ये जेवण करायले, मायाकडून जेवण चारतो ना तुम्हाला.
नाही बाबा तुझ्याकडून नाही पाहिजे ना कोणाचकडून नाही पाहिजे. मोठे पाटील मले पाचशे रुपये देते मला जेवण करायले, याच्यामध्ये आम्ही दोघं जेवण करून घेतो. हा तेव्हा म्हणतो तुमचा गव्हाचा लिल्ला होऊन जाते.
ठीक आहे तू जा म्हणलं, मी जातो म्हणलं सरपंच साहेब ना ते देवलाल भाऊचा गहू कुठं टाकलाय तर जा तुम्ही. भाऊ ह्या गहू म्हणलं तुमचा होय का? हो काकाजी गहू आपलाच होय. गहू म्हणलं तुमचा चांगला दिसू राहिला आहे, घरगुती खा जोगती, चमक बी चांगलीच आहे, कुच्या नाही आहे, कळी कचरा नाही, खडी नाही, गोटी नाही. अं, किती रुपये भावाने दिला म्हणलं गहू? किती रुपये क्विंटल दिला? काकाजी आता मार्केटमध्ये आणला बा गहू, आता किती रुपये क्विंटल खपते तेवढं काही मला माहित नाही. तुम्हाला पाहिजे होता का गहू? हो भाऊ गहू पाहिजे होता ग- घरगुती खासाठी अं, पाच सात क्विंटल. अं, मार्केटमध्ये घुमून आलो मी, पण मला तेवढं काही खास गहू दिसले नाही. तुमचा गहू चांगला दिसू राहिला मला, म्हणून मग घरगुती खासाठी चांगला आहे बा. काकाजी आता गव्हाचा लिलाव म्हणलं आता काय होते काय नाही, कसं का भाव लागते आज तेवढं मला माहित नाही भाऊ आता. ठीक आहे भाऊ, तो एक काम करतो मी, तुमचा गव्हाचा लिलाव होईन का नाही तेव्हा येतो म्हणलं मग. हा लिलाव झाला का तुमच्या याच्यातले म्हणलं पाच सात क्विंटल गहू घेऊन घेतो म्हणलं खाले. ठीक आहे ना काकाजी, या ना, गव्हाचा लिलाव आता होऊच राहिला चालू, अं, येऊन जाता म्हणलं. ठीक आहे ठीक आहे.
बाबाजी ह्या गहू म्हणलं तुमचा होय का? हो म्हटलं, तुम्ही कोण? बाबाजी मी गहू विकणारा दलाल होय. हा गहू विकून देतो तुम्हाला या व्यापाऱ्याले. हा म्हणून म्हणतो ह्या गहू तुमचा होय का? म्हटलं साहेब आपलाच गहू आहे, अ, विकून द्या ना बा, विकून द्या ना, आता खूप टाइम झाला आहे, लिल्लाव म्हणलं केव्हाच चालू झालाय. हा विकून द्या ना लवकर. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही साईड नावा म्हणलं, साईड नावा तुम्ही. चला बोला, गहू चांगला आहे, पालीस बी गेला नाही गव्हाचा, काड्या उंब्या काहीच नाही आहे. चला काळी कचरा काहीच नाही गव्हामध्ये. चला बोला लवकर. चला म्हणलं दोन हजार चारशे रुपये, चोवीसशे रुपये. चोवीसशे रुपयात गहू भेटते का हो? हा जुना गहू आहे का नवीन होय ना? काळी उंब्या काहीच नाही ना, चमकदार गहू आहे ना, चोवीसशे रुपयात नाही भेटत. चला म्हणलं अडीच हजार रुपये क्विंटल. चला पंचवीसशे रुपये क्विंटल. हा चलन का? हा चोवीसशे ना पंचवीसशे, डायरेक्ट बोला म्हणलं अठ्ठावीसशे सांगा. सांगा आहे अठ्ठावीसशे रुपये क्विंटल आहे कोणी? अठ्ठावीसशे रुपये क्विंटल आहे का? चमकदार गहू आहे, असा गहू भेटणार नाही मार्केटमध्ये. सांगा लवकर. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल का हो? खूप झाले ना ते अठ्ठावीसशे रुपये क्विंटल ना गहू म्हणलं, याच्यापेक्षा चांगले भेटते सुपर. ठीक आहे तुम्हाला सुपर भेटते तर जा म्हणलं समोर. हा इकडे काही काम नाही. बोला तुम्ही बोला भाऊ. हा तुम्हाला लागते का म्हणलं अठ्ठावीसशे रुपये क्विंटल नाही गहू? सांगा याच्या कमी होणार नाही. जाऊ द्या म्हणलं सत्तावीसशे पंचवीसशे सव्वीसशे लागले म्हणलं साडे सत्तावीसशे रुपये. हा सांगा बोला लवकर, पुरीची पुरी म्हणलं डिग्गी. हा साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल देता का? ठीक आहे लागली म्हणलं एवढीची एवढी डिग्गी म्हणलं साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल ना. बाबाजी जमन का साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल गेला म्हणलं तुमचा गहू, जमन का तुम्हाला? सांगा लवकर. हो चालते ना साडे सत्तावीसशे ना, हो चालते ना चालते ना आपल्याला, देऊन द्या म्हणलं, देऊन द्या सगळा गहू. ठीक आहे भाऊ, साडे सत्तावीसशे रुपये ना तुम्हाला हे पुरीची पुरी गव्हाची डिग्गी दिली आहे. आता याचा काटा म्हणलं तुम्हाला एखादी घंट्यात करून भेटन, ठीक आहे ना? ठीक आहे, एका घंट्यात काटा करून देता म्हणलं. बाबाजी तुमचा म्हणलं साडे सत्तावीसशे रुपये क्विंटलला गहू गेला, सुपर गहू होता म्हणलं तुमचा, चमकदार, पालीस नाही गेला होता, काहीच नाही, काळी नाही, गोटे नाही, काहीच नाही, उंब्या नाही, कुशे नाही होत्या, म्हणून तुमचा साडे सत्तावीसशे रुपये क्विंटलला गहू गेला. नाही त्या बंद्या मार्केटमध्ये एवढा असा चांगला गहू तुम्ही भेटलाच नाही कुठं. अरे बापलं म्हणलं वजच तशी करतो आपण, मेहनत तर तशी करतो. हा पाणी चांगली, त्याची वज म्हणलं, फवारणी, सल्फेट वलपेट सगळं म्हणलं व्यवस्थित टाकतो, म्हणून गहू असा निघते ना आपला. ठीक आहे, तुमचा गहू खपला म्हणलं साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल, न तुमचा मला हिशोब पाणी हे दोन घंट्यात म्हणलं बरोबर तीन वाजता होऊन जाईल. ठीक आहे ना? ठीक आहे साहेब, ठीक आहे. सरपंच साहेब माबी लिल्लाव झालाच नाही म्हणलं अजून गव्हाचा. माबी आपण म्हणलं सगळ्या सकाळी आलो आहे नऊ वाजता, आपणच मांग आहे, सगळ्या लोकांची लिल्लाव होऊ राहिले गव्हाचे. देवलाल भाऊ आपण ना म्हणलं मार्केटमध्ये शेवट टाकलाय गहू, म्हणून आपल्याकडे लिल्लाव व्हायला वेळ आहे अजून. आम्ही जोरशी भूक बी लागली म्हणलं सरपंच साहेब, माझ्या सकाळीच आलो आहे, नाश्ताही करून नाही आलो, माझ्या जोरशी भूक लागली ना, कसं करता आता? देवलाल भाऊ मी सकाळीच म्हणलं नाश्ता वास्ता चाय वाय पिऊन आलो, भले माहित होतं का गव्हाचं लिल्ला बा आपल्याला वेळ होईन म्हणून, म्हणून मी पहिलेच तयारीत आलो. कुठं काय शांताराम भाऊ, कुठं म्हटलं इकडं मार्केटमध्ये? मायबीन बरेच माणसं आहे भाऊ तुम्ही. मायबीन एकटे एकटे म्हणलं गहू आणून घेतला विकाले, न मला एक शब्दाने विचारलं नाही का शांताराम भाऊ गहू घेतं का म्हणून विकाले. म्हणजे मी समजलो नाही रे भाऊ शांताराम भाऊ, काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे म्हणजे मायबीन तुम्ही ना ट्रॅक्टरमध्ये दोघांना गहू आणून घेतला मार्केटमध्ये विकाले, न मला एकट्याला टाकून दिलं का? मला आता सोळा पोते गहू आणायचे होते विकाले, ते लाईन पाटला तर लहान ट्रॅक्टरमध्ये आणलं मी ना आता गहू विकाले, तुम्ही येऊन गेले इकडं.
शांताराम भाऊ आता मायवाली काही गलती आहे नाही. देवलाल भाऊच म्हणे क चला म्हणे सरपंच साहेब आपण गहू विकायला घेऊन जाऊ म्हणे. मी म्हणलं बा शांताराम भाऊला एक शब्द विचारून घे क शांताराम भाऊ बा गहू घेतो का म्हणून विकाले. देवलाल भाऊन विचारलंच नाही तुले, मायवाली गलती नाही तिच्यात.
हो का देवलाल भाऊ बराच माणूस दिसतो भाऊ तू. हा मला एक शब्द तर विचारायला पाहिजे होतं. शांताराम भाऊ आता मला काय माहित म्हणलं तू गहू विकतं म्हणून. मला वाटलं बा तुला टाइम असून गहू विकाले. तू त्या दिवशी म्हणे ना मला अजून म्हणे एक महिना टाइम आणि गहू विकाले म्हणून तुला विचारलं नाही मी ना. तुला एक महिना टाइमच होता पण आता काय म्हणलं ते घरी भरून ठेवण्यापेक्षा आणून घ्या म्हणलं विकाले. आता भाव बी बरा आहे ना म्हणून आणून घेतले विकाले. कुठं आहे म्हणलं ट्रॅक्टर, कुठं टाकलाय गहू? देवलाल भाऊ कुठं टाकायचा आहे गहू? टाकला बी खपला बी झाला मायावाला गव्हाचा लिल्लाव झाला. मी चाललो आता घरी.
पा शांताराम भाऊ बाय मजा करू आला का आमची तू? हा मस्करी करू आलाय का? एवढ्या लवकर आला बी न खपला बी गहू.
सरपंच साहेब तुम्हाला माहित आहे ना मी तुमच्यासोबत खोटं बोलत नाही म्हणून. आणलाय बी गहू, हा खपलाय बी आणि चाललो बी आता.
आम्ही बरंच माणूस आहे बाबा तू. तू याला गहू खपला बी ना आम्ही म्हणलं नऊ वाजेपासून या मार्केटमध्ये आलो आहे ना आमचा लिल्लावच नाही झाला गव्हाचा. तू आला बी नंतर माय खपला बी तू याला गहू. किती रुपये क्विंटल खपला म्हणलं गहू?
हो का शांताराम भाऊ किती रुपये गेला म्हणलं क्विंटल? हा किती रुपयानं खपला? साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल गेला म्हणलं, दोन हजार सातशे पन्नास रुपये.
बापरे दोन हजार सातशे पन्नास म्हणजे साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल चांगला गेला ना. माझ्या इकडले गहू तर म्हणलं पंचवीसशे सव्वीसशे रुपये चालले आहे. चांगले चांगले गहू. तू याला गहू चांगला सुपर होता काय?
सरपंच साहेब सुपर नाही, सुपरशी उपर होता म्हणलं. चमकदार गहू होता, काळी नाही, उंब्या नाही, कुशा नाही, काही नाही, खाली गोटे नाही, काहीच नाही. सुपर गहू होता म्हणलं. डायरेक्ट म्हणलं चक्कीवर न्यायचं आणि दहीन टाकायचं बस.
चांगला आहे बाबा तू याला काम. मग आता चालला का गावले?
तर काय करू म्हणलं आता हिशोब पाणी करतो बस निघतो म्हणलं. मग जबरू आहे, मारुती आहे आणि मी आहे. आता मस्त म्हणलं ट्रॅक्टरमध्ये बसतो आणि जातो मग आता. बसा म्हणलं तुम्ही आता इथं. हा
आता शांताराम भाऊ बसा तर लागणच. आता आमच्या गावाचा लिलावली वेळ आहे. जा बाबा तू आता, येतो म्हणलं आम्ही मागून.
चला मित्रांनो चालतो म्हणलं आता. आपला गहू खपला म्हणलं मस्त साडे सत्तावीसशे रुपये क्विंटल. हा आता निघतो म्हणलं गावाले. हे राहते म्हणलं आता याचा लिलाव व्हायचा आहे म्हणलं गव्हाचा. आता आम्ही जातो म्हणलं गावाले मस्त पैकी. पण आजचा व्हिडिओ सांगा म्हणलं तुम्हाला कसा का वाटला त्या गव्हाचा. हा चांगला वाटला असेल चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, अं, चालतो मग आता, भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार.